सिमला ड्रेसेसच्या सेलला अभूतपूर्व प्रतिसाद. फ्रेश साडी व हँडलूम सेल तीस टक्के ते साठ टक्के discount. Sari, dress material, kurti, salwar suit, pillow cover, load cover, blanket, divan set, cushion set, towel, travel bag, purse, fresh stock, भरपूर व्हरायटी, मर्यादित कालावधी करिता. अमेरिकन टुरिस्टर, एरिस्टोकॅट बॅगवर पासष्ट टक्के सूट. एकदा अवश्य भेट द्या. सिमला ड्रेसेस, सराफा लाईन, Digras. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस तेरा त्रेचाळीस चौदा व चौऱ्याण्णव बावीस सोळा चौऱ्याऐंशी चोपन्न. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. बारा दिवसात महागाव येथील अतिक्रमण हटणार. भगत कुटुंबाच्या उपोषणाची प्रशासनाने घेतली दखल. Digras तालुक्यातील महागाव येथील ग्रामपंचायतच्या रस्त्यावर अतिक्रमण करून घरापर्यंतचा रस्ता बंद केल्याने भगत कुटुंबाने काल दिनांक एक ऑगस्ट पासून पंचायत समिती कार्यालयासमोर आपोष आमरण उपोषण सुरू केले होते. जोपर्यंत ग्रामपंचायतच्या रस्त्यावरचे अतिक्रमण हटणार नाही तोपर्यंत उपोषणापासून हटणार नाही असा भगत परिवाराने निर्णय घेतला होता. प्रशासनाने मात्र याची दखल त्वरित घेऊन गट विकास अधिकारी पंचायत समिती Digras, पोलीस निरीक्षक Digras यांच्या समक्ष ग्रामसेवक यांनी भगत परिवाराला बारा दिवसाच्या आत ग्रामपंचायतच्या रस्त्यावरील अतिक्रमण हटवणार असल्याचे लेखी पत्र दिले. त्यामुळे भगत परिवाराने तुर्तास उपोषण मागे घेतले आहे. याआधी सुद्धा याच कारणाकरिता भगत परिवाराने उपोषणाचे शस्त्र उगारले होते. त्यावेळी सुद्धा आश्वासनाने उपोषण मागे घेतले. त्यामुळे बारा दिवसानंतर अतिक्रमण हटले नाही तर पुन्हा उपोषण करणार असल्याचे भगत परिवाराने म्हटले आहे.
माननीय पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने संरक्षण प्राप्त असून सर्व प्रक्रिया पूर्ण करून दिनांक बारा आठ दोन हजार चोवीस रोजी आवश्यक त्या रकमेचा भरणा करून अतिक्रमण काढण्यात येईल. तेव्हा आपणास विनंती करण्यात येते की दिनांक एक आठ दोन हजार चोवीस पासून पंचायत समिती कार्यालयासमोर सुरू केलेले उपोषण स्थगित करावे.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी Suresh Chirde, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.